SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा नगरीचे माजी नगराध्यक्ष झुंझारराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कृषी, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिष्ट चिंतन केले. आष्टा येथील हेव्हन हॉलमध्ये शुभेच्छा समारंभ संपन्न झाला. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा राजाराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वैभव शिंदे यांच्या हस्ते तर युवा नेते विश्वराज शिंदे, माजी नगराध्यक्षा झीनत आत्तार, झुंजारराव पाटील, उद्योजक नितीन झंवर, माणिकराव शेळके, अर्जुन माने, सतीश माळी, धैर्यशील शिंदे, साईनाथ पाटील यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. आमदार जयंतराव पाटील यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी विराज शिंदे, संग्राम फडतरे, रघुनाथराव जाधव, डॉक्टर मनोहर कबाडे, डॉक्टर प्रवीण कोळी, मोहनराव शिंदे, तानाजी सूर्यवंशी, जयदीप थोटे, शैलेश सावंत, राजू अत्तार, दादासो शेळके, रणजित पाटील, इंजिनियर ओमकार पाटील, प्रभाकर जाधव, दीपक मेथे पाटील, प्रकाश मिरजकर, पोपट शेळके, नातू मुजावर, संभाजी माळी, उदय यादव, अंकुश मदने, महेश खोत, सुनील खोत, सं संकेत पाटील, पोपट शिंदे, जयदीप शिंदे, गणपती शिंदे, आनंदराव पाटील, विश्वासराव पाटील, अनिल बोंडे, आनंदराव शेळके, बाळासो शेळके, जय देवरे, राजू देसावळे, निखिल सवळवाडे, मारुती रेवले, सुभाष देसाई उपस्थित होते. धैर्यशील शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निलेश शिंदे, साईनाथ पाटील, प्रकाश गोडसे, रोहित पाटील, सलमान तांबोळी, प्रसाद झपाटे, विवेक महाजन, प्रशांत शिंदे, सागर जगताप, सत्यजित शिंदे यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सुधीर रुगडे, आष्टा.